karmala तालुक्यातील पाथुर्डी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या स्नेहसंमेलनाचे karmala तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी राजकुमार पाटील, शिक्षण विस्ताराधिकारी सुग्रीव नीळ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विकास कुमार मोटे, उपाध्यक्ष गोकुळ वैद्य, तर अन्सार मुलानी, खंडू नाळे, समाधान खरात, सुरेश मोटे, संतोषी मोटे, मनीषा मोटे या सदस्यांसह सरपंच प्रतिनिधी शीतलकुमार मोटे, उपसरपंच प्रकाश खरात, ग्रामपंचायत सदस्य सचिन चांगण, चांगदेव कानडे, तात्या मोटे, दादा जानकर, कंदर केंद्राचे केंद्रप्रमुख साईनाथ देवकर सर, नामदेव रणदिवे सर हे उपस्थित होते. उद्घाटनानंतर गटशिक्षणाधिकारी पाटील म्हणाले की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी असे कार्यक्रम आयोजित करावेत, जेणेकरून अभ्यासाबरोबरच त्यांच्या कलागुणांचा विकास होईल. विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाची सुरुवात ईशस्तवन व स्वागतगीताने केली. कार्यक्रम सुरू असताना karmala तालुक्याचे गटविकास अधिकारी मनोज राऊत यांनी आपली उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली व कार्यक्रम संपन्न करणाऱ्या शिक्षकांचं कौतुक करून त्यांना प्रेरणा दिली. विद्यार्थ्यांनी कलाविष्काराचे तेहतीस प्रकारचे गाणी सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. ग्रामस्थ व प्रेक्षकांनी विद्यार्थ्यांना भरघोस बक्षिसं देऊन त्यांचं मनोबल वाढवलं. केम केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक ज्ञानेश्वर चट्टे सर, कविटगाव शाळेचे सहशिक्षक भालचंद्र गावडे सर, गुटकेश्वरचे मुख्याध्यापक अतुल मारवाडी सर, तळेकर दोनचे मुख्याध्यापक प्रमोद दीक्षित सर, तळेकर वस्ती एकचे कांतीलाल काकडे सर, केंद्रशाळा केमचे Tukaram Talekar sir, Pralhad Garkal sir, Parvati Shinde madam, Kanchan Hiware madam, Milind Narkhedkar व नरखेडकर मॅडम, बिचितकर एकचे मुख्याध्यापक सतीश कळसाईत यांनी हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेच्या उपशिक्षिका श्रीमती सुरेखा चौरे मॅडम, सुकविता कांबळे मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतले. अमोल टोणे सर्व मुख्याध्यापक महेश कांबळे सर यांनी सर्व नियोजन करून कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न केला. पप्पू जानकर सर व अमोल थोरात सर यांनी मोलाची मदत केली. कार्यक्रम निर्विघ्नपणे संपन्न करण्यासाठी पाथुर्डी गावचे पोलीस पाटील विजयकुमार कोरे यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कंदर केंद्राचे केंद्रप्रमुख साईनाथ देवकर सर व नामदेव रणदिवे सर यांनी उत्कृष्टपणे केले. कार्यक्रमाची साऊंड सिस्टीम दादा खरात यांनी उत्कृष्टपणे सांभाळली. शेवटी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त नव्याण्णव रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त दीडशे रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.